फुल्यांची मुलींची शाळा ही शैक्षणिक व सामाजिक क्रांती. प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी सामाजिक प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने कार्य करून मुलींची पहिली शाळा सुरू करून शैक्षणिक व सामाजिक क्रांती केली. त्यांच्या या कार्यामुळेच आज स्त्रिया राष्ट्रपती पदापर्यंत पोचल्यात व सामाजिक सुधारणा होऊन देश महासत्ता बनू पाहत आहे, असे प्रतिपादन प्राध्यापक भाऊसाहेब इंगळे यांनी केले. स्थानिक एकतानगरमधील राजाभाऊ कोकाटे यांच्या निवासस्थानी फुले दाम्पत्यांनी सुरू केलेल्या मुलींच्या शाळेचा एकशे सत्याहत्तरवा वर्धापन दिन दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष आर टी वाकेकर, प्रमुख मान्यवर doctor S N Bhopade, doctor Sandeep Wakekar, doctor सौ स्वातीताई वाकेकर व वत्सला भास्कर, हुसेन डायमंड, रुक्मिणी तायडे, सुमन शेगोकार आदींनी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचे पुष्प व दीप धूपांचे पूजन करून पुष्पमाला अर्पण केल्यात. या प्रसंगीच डॉक्टर स्वातीताई वाकेकर, डॉक्टर एस एन भोपडे आदी मान्यवरांनी विचार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ उज्ज्वला कोकाटे यांनी केले, तर आभार संतोष तायडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शीला चराटे, मिनल तायडे, विनीत कोकाटे, नितीन तायडे, रेखा तायडे, हिरकणी बगडे, कोमल बगडे आदींनी परिश्रम घेतलेत व भोजनदानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.